सर्व खरेदीवर 10 ते 50% सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता: देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क 8177959004.
तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात 84.99% मतदान. काल बुधवारी विधानसभेची निवडणूक अत्यंत चुरशीने पार पडली. यामध्ये संघर्षमय वातावरणात शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली. यामध्ये 1,21,884 पुरुषांनी मतदानाचा हक्क बजावला, तर 1,12,604 महिलांनी मतदानाचा हक्क बजावला, तर इतर दोन एकूण 2,34,490 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात 84.99% इतके मोठ्या प्रमाणावर मतदान झाले आहे. काही मतदान केंद्रांवर किरकोळ वादावादी वगळता तासगाव कवठेमहांकाळ तालुक्यात सर्वत्र मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार संजय काका पाटील यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाचे उमेदवार रोहित आराराबा पाटील अशी संघर्षाची निवडणूक झाली. या निवडणुकीत कोण विजयी होणार याचा फैसला काल मतदारांनी मतदान करून घेतलेला आहे. याबाबतचा निकाल 23 तारखेला होणार आहे. या निवडणुकीत तब्बल 16 उमेदवार उभे होते. यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे रांजणीचे वैभव कुलकर्णी व बहुजन समाज पार्टीच्या वतीने शंकर माने यांच्यासहित अनेकांनी निवडणुकीत उतरून रंगत आणलेली होती. यामध्ये प्रामुख्याने संजय काका पाटील विरुद्ध रोहित पाटील अशी निवडणूक होताना आपण पाहिली आहे. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये 2009 सालामध्ये 63.4% मतदान झालेले होते, तर 2014 सालामध्ये 75.8 इतके मतदान झालेले होते. 2019 या सालामध्ये 68.21% मतदान झालेले होते, तर यंदाच्या निवडणुकीत 74.99% मतदान झाले आहे. मतदारसंघामध्ये संघर्षाची निवडणूक होणार या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, पोलीस उपअधीक्षक सुनील साळुंखे, पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी मोठा पोलीस फौजफाटा तैनात केलेला होता. प्रत्येक मतदान केंद्रावर पोलिसांनी चोख बंदोबस्त केला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.